डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
मुख्यमंत्री आदरणीय आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय व्यासपीठ व इथे जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या मुदखेड शहराच्या विकासासाठी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मुदखेड शहरात अनेक कामे झालेली आहेत. भीमनगरच्या बौद्ध विहारासाठी 1 कोटीचा निधी मंजूर करून कामास सुरुवात झाली व तसेच भीमनगरमध्ये सीसी रोड व घरकुलाची कामे झालेली आहेत. बौद्ध स्मशानभूमीसाठी सीसी रोड मंजूर करण्यात आला आहे. आज ही बैठक भोकर विधानसभेच्या उमेदवार श्री जयाताई चव्हाण यांच्या प्रचाराच्या अनुषंगाने घेण्यात आली आहे. आपल्या उमेदवार श्री जयाताई चव्हाण यांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे असे मी सर्वांना विनंती करते. चव्हाण साहेबांना माझी एक अशी विनंती आहे की मुदखेड शहरात गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आलेला नाही, तरी चव्हाण साहेबांना सर्व बौद्ध बांधवाकडून अशी विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात यावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. येणाऱ्या 20 तारखेला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून श्री जयाताई चव्हाण यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे ही मी सर्वांना नम्र विनंती करते.